येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज. अजितदादांना एक हजार कोटींची प्रॉपर्टी परत मिळालीच कशी?
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, सोलापूर.
गणेश रामचंद्र आपटे.
इन्कम टॅक्स विभागानं मुंबईत मोक्याच्या ठिकाणी असलेल्या उपमुख्यमंत्री अजितदादा कुटुंबियांची तब्बल एक हजार कोटी रुपयांची प्रॉपर्टी सील केली होती. मात्र ही मालमत्ता पुन्हा अजितदादा यांना इन्कम टॅक्स विभागानं परत केल्यानं त्यांच्यावर टीका होऊ लागली आहे. भाजपमध्ये गेल्याचा फायदा झाला, तसंच भाजपमध्ये गेल्यानंतर भ्रष्ट लोक शुद्ध होतात असा टोला देखील विरोधकांकडून मारला जातोय. भ्रष्टाचाराच्या मार्गानं अजितदादांनी एवढी मोठी माया कमवली आणि अजितदादा भाजपसोबत गेल्यामुळेच इन्कम टॅक्स विभागानं ही प्रॉपर्टी पुन्हा अजितदादांना बहाल केली, अशी टीका सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे.
अजित पवार यांना एक हजार कोटीची त्यांची मालमत्ता परत देण्यात आली आहे अशी जी बातमी आज माध्यमांपुढे आली, खरंच सांगते, तळपायाची आग मस्तकाला गेली.
मात्र कायदेशीर मार्गानं लवादानं ही प्रॉपर्टी परत केल्याचा दावा अजित पवार यांनी केला आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनात आमदारांचा शपथविधी सोहळा सुरू. सोलापूरचे सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, समाधान आवताडे यांच्यासह अनेक आमदारांनी घेतली शपथ.
मी सचिन सुरेखा पंचप्पा कल्याण शेट्टी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आला असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
ऑपरेशन मुस्कान अंतर्गत सोलापुरातील फौजदार चावडी पोलिसांनी एका बालकाला त्वरित आई वडिलांच्या ताब्यात दिलं. चंपाषष्ठी निमित्त बाळे येथील खंडोबा मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी. गृहमंत्री पदाबाबत देवेंद्र फडणवीस म्हणाले, माझा केंद्रीय नेतृत्वाशी जास्तीत जास्त संबंध येतो, त्यामुळे गृह मंत्रालय हे आमच्याकडे असावं. शरद पवार म्हणाले, मी आयुष्यात चौदा निवडणुका लढलो, त्यामुळे मला कधीही पराभवाची चिंता वाटत नाही.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े सोलापुर.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
महाविकास आघाडीवर अबू आझमी यांनी गंभीर आरोप करत म्हणाले, विरोधकांचा आमच्याशी काहीही संबंध नाहीये.
बांगलादेशात हिंदूंचं मोठ्या प्रमाणात बळी जात आहेत, काँग्रेस गप्प आहे, मायावती. आपला देश सुरक्षित असेल तर आपला धर्मही सुरक्षित, मुख्यमंत्री योगी यांची प्रतिक्रिया. निवडणुकीच्या काळात विदर्भातील एकशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कर्जमाफी करून राज्याला विशेष पॅकेज द्या, किसान सभेची सरकारकडे मागणी. महायुतीनं लोकशाहीचा अपमान केला म्हणून महाविकास आघाडी आणि त्यांच्या आमदारांनी शपथ न घेऊन केला विरोध.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart N X. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, सोलापूर. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
राहुल नार्वेकर पुन्हा विधानसभा अध्यक्षपदी, उद्या अर्ज भरण्याची शक्यता. ज्येष्ठ नेते पिचड यांच्या पार्थिवाचं मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतलं दर्शन. विधान परिषदेचे महायुतीचे सभागृह नेता म्हणून एकनाथ शिंदे होण्याची शक्यता. आम्ही काहीतरी वेगळं करतोय असं जनतेला भासवण्यासाठी विरोधकांनी आज शपथ न घेण्याचा निर्णय घेतलेला दिसतोय, अजितदादांनी विरोधकांना सुनावलं. भाजपा असा पक्ष आहे की त्यांच्या घरात पोचलं की भ्रष्टाचाराचे डाग पुसून जातात. भाजपपासून दूर राहिल्यास समोरचा भ्रष्टाचारी दिसतो, विजय वडेट्टीवार यांचा भाजपला टोला.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार साडीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क साडीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
गृह महसूल खात्याबाबत अजून कोणताही निर्णय झालेला नाही, खाते वाटपासंदर्भात बसून निर्णय होईल, शिवसेनेचे नेते शंभूराज देसाई यांचं वक्तव्य. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी विधानभवन परिसरात झळकवले लोकशाही जिंदाबाद, I love Markadwadi असे पोस्टर.
माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांनी निवडणूक आयोगाला केलं चॅलेंज. निवडणूक आयोगानं पंधरा दिवसात पोटनिवडणूक घेतो असं पत्र द्यावं, मी लगेच राजीनामा देतो आणि निवडणूक आयोगानं ही निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यावी. आम्हाला बहात्तर लाख मतं पण दहा जागा. अजित पवार गटाला अठ्ठावन्न लाख मतं, त्यांच्या एक्केचाळीस जागा आल्या. शरद पवारांनी मांडलं कॅल्क्युलेशन. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.